मी बरेच देवदेव केली, बरेच जत्रा केली, पण मी सगळ्यात जास्त धन्यवाद या माऊल्यासनी देतो बरं का. भंडारानं पिवळ्या जोरात हा कुण्याही जाती धर्माच्या असू द्या, लाज नाही आहे, कारण का माझा बिरदेवाचा भंडारा आहे आणि तुम्ही सगळ्या बिरदेवाच्या भागुबहिणी आहोत, सगळ्या बिरदेवाच्या भागुबहिणी आहोत तुम्ही. म्हणून असंच या तांबेवाडीची वाहवा व्हावी, तांबेवाडीचं नाव पंचक्रोशीत त्या ठिकाणी गाजावं आणि शंकर देवाला आणि चंदू देवाला वर स्वर्गाच्या ठिकाणी अभिमान वाटावा की मी लावलेला रोप आज त्याचा त्या ठिकाणी असा वृक्ष झालाय, एवढा मोठा मोठा वृक्ष झालाय की त्याच्या सावलीला लाखावर लोक बसते.
हा
ती एवढ्या माझ्या बिरदेवाची त्या ठिकाणी छाया आहे आणि ती छाया तांबेवाडीकरावर राहणार आहे.
हा
म्हणून भावाभावाने आपल्या आजोबाला, आपल्या पंजोबाला संगतीला घेतलं, तुटल्याच्या बाळाने शंभर रुपयाचा दान धर्म केला. अशा भक्तिमान राजाला आशीर्वाद पुण्या रीतीने देता. देवा तुझे दास होते नाही बारा, देवा तुझे दास होते नाही बारा. बुडविली घर तो बुडविली घर तो
असं
लक्ष द्यावा ननन भावजाच्या नावाला सुमंताई त्यांचं नाव द्यावा तांबेच्या वाडीचे राहणार.
बरं.
बांगरकराच्या दैवशीर भालेकरच्या दैवशीर मावले ना दुसरं भागुबाई त्यांचं नाव तांबेवाडीचे राहणार.
असं
ननद भावजे होऊन द्यावा हौस मोठी राजाला, याच ननद भावजेने बिरदेवाचा आशीर्वाद मिळावा म्हणून त्या टायमाला द्यावा.
बरं. हा
दोघी ननद भावजेंनी पन्नास रुपयाचा दान धर्म केला.
बरं.
अशा दैवस्थिर माऊलीला आशीर्वाद पुण्या रीतीने द्यायचा. त्या पहिल्या सती अवतारात, त्या पहिल्या सती देवा.
आणि बीरदेवानं फोन मला केला केला
कोलवाडीला घेऊन मला गेला.
आणि देवा आणि शिनू मायापा मेंढगडी आणि तिसऱ्या क्वाच्या टायमाला मेंढ्या हाकू लागले त्या देवा.
हा
धावत बरोबर लक्ष द्या वळीला तिघा साडू साडूच्या नावाला ए चंदूदेव त्यांचं नाव.
असं
आहा.
आणि असं देवा हेच टोंगे उघडाय त्यांचं गाव.
असं
सातपुतेच्या भावानं याच देवा या आपल्या बिरदेवाचं पताक माझ्या बरे बिरदेवाचं निशान देवा त्या ठिकाणी फडकवण्याचं कार्य माझ्या चंद्रदेवाने केले.
हो हा असं
म्हणून आज माझ्या काकाची उणीव भासू लागली, म्हणून अवघड वाटलं जीवाला.
हा
विक्रम भाऊला वाटलं माझा काका गेल्या वर्षी उपल्याचा तापा राहिला.
होय
मला म्हणले बापू माझा एक इच्छा आहे. मी म्हणलं सांगा की देवा.
असं
तर माझी इच्छा आहे की माझ्या साडूच्या गावाला तांबेवाडीला तू एकदा यावं. जरा शांत बसता का? तांबेवाडीला एकदा यावं, कारण का बऱ्याच गावचा तापा आणलं पण उपड्याचा राहिलाय. माझ्या जीवाला रोखरोख नको.
हा
शेवटाच्या वारीला एकदा तुझा तापा या तांबेवाडीला येऊ दे. मी म्हणलं चंदूदेवा तुमच्या शब्दाला मान देऊन मी त्या ठिकाणी कुठेही येणार. दुसरी दोन नाव शिवाजी त्यांचं नाव, हे तांबेवाडी त्यांचं गाव.
आहा.
पांगरकराच्या बाळानं साडू साडू होऊन तिसरं नाव गुरुबा त्यांचं नाव देवा तांबेवाडीचे राहणार पांगरकराच्या बाळानं.
हो
तिघ जण मी देवा वैकुंठवासी झालेले देवा.
हो
कारण का मूर्त निघून जाती देवा पण कीर्त मागे राहते. माझ्या चंदूदेवाची कीर्त गाजलेली आहे देवा. कारण का कुणी बी कसला बी उद्या येडं वाकडं गाव द्या, कधी चंदूदेवानं नावं ठेवली नाही ती कुणाला. कसा बी गाव द्या बाबा, गातो ना माझ्या भगवंताचं नाव घेतो ना तू, मग कसंही घे बाबा, पण कधी कुणाला चंदूदेवानं आडवं लावलं नाही. मी त्यांच्या अंगा खांद्यावर खेळलेला आहे, माझा बाप बी त्यांच्या अंगा खांद्यावर खेळलेला आहे. एवढं चंदूदेव.
महान कार्य आहे बाबा.
हा
म्हणून अवघड वाटलं विक्रम भाऊला आज माझ्या बापाची उणीव भासली ना, पण माझ्या काकाची चंदू देवाची उणीव मला भासू लागली. कारण का माझे वडील गेल्याच्या नंतर मला आधार म्हणून माझे काकाच होते, पण ते बी गेले, मला त्या ठिकाणी अवघड वाटलं देवा.
हा
म्हणून तिघा जणांच्या नावानं विक्रम भाऊला शंभर रुपयाची देणगी दिली.
हा
अशा तिघा जणांना आशीर्वाद कुण्या रीतीने द्यायचा त्या पहिल्या सत्यावगाला देवा.
हा
चांगल्या रीतीने द्यायचा देवा.
स्वर्गाच्या या वाटवयाला आत्मा चालला एक वयाला, अरे संघ धर्माचा दाखवायला, संघ धर्माचा, अरे संघ धर्माचा दाखवायला, संघ स्वर्गाच्या या वाटवयाला यम करीतो पासावा पोसे, अरे किती केल्या त्या एका
ए बाबा, अरे बाबानो, तिसऱ्या पाचच्या टायमाला मेंढ्या आकडून आणल्या देवा.
हो.
येळ कळना, वकूत कळना.
ए मोठा मध्ये आम्हाला तुम्ही मोठा आनंद झाला बरं त्या टायमाला.
आहा,
लक्ष द्यावा नाटक काय त्यांचं मेवण्या मेवण्याच्या नावाला आ प्रदीप त्यांचं नाव हे तांबेवाडीचे राहणार, त्यांचं नाव प्रदीपचं बांगड्याच्या बाळानं अनिल त्यांचं नाव हे तांबेवाडीचे राहणार डुकऱ्याच्या बाळानं.
हा हो असं
आणि असं देवा बघा मेवण्या मेवण्यानं विचार केला ना आणि म्हणले लय आम्हाला ढोल्याला मी सगळ्यालाच होईल म्हणून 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 चहा पाण्यासाठी शंभर रुपयाची देणगी दिली देवा.
बर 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 असं
अशा मेवण्या मेवण्याला आशीर्वाद कुण्या रीतीने द्यायचा त्या पहिल्या सत्यागाला.
हा
म्हणून अशा भक्तिमान राजाला मुरळीला वाग्या चालला शेजारी.
शक्ती घेऊन कारी बाबा नो.
हो.
ए बाजीराव त्यांचं नाव आणि भगवान त्यांचं नाव देवा तांबेवाडीचे राहणार.
हा.
संक्रांतीच्या वेळाला भक्तिमान राजाला भाऊ म्हणून जोडणार सांगून याच देवा देवाच्या वेळेला शंभर रुपयाची देणगी दिली.
असं. बर.
श्रीराम त्यांचं नाव देवा तांबेवाडीचे राहणार. मुंड्याच्या बाळाला भक्तिमान राजाला पन्नास रुपयाची देणगी दिली या धनगरी ओवीला.
हो.
बरं अण्णा. ए राम आणि लक्ष्मण त्यांचं नाव द्यावा.
बर.
हेच तांबेवाडीचे राहणार. मोहित्याच्या बाळाला जुळा भाऊ भाऊ बरं का.
हा.
आणि अशा जुळ्या भावाला आनंद वाटला राम आणि लक्ष्मणाला. रिकाम्या हाताला आपण कसं बसावं? या देवाला अंगलं टोपडं जाऊन शंभर रुपयाची देणगी दिली भावा भावाच्या नावाला.
असं.
अक्षय आणि शंकर त्यांचं नाव द्यावा. हेच तांबेवाडीचे राहणार. मोरण्याच्या बाळाने भाऊ म्हणून जोडणार सांगून या गजगादीला येऊन रिकाम्या हाताने कसं बसावं म्हणून शंभर रुपयाची देणगी दिली. या सगळ्याला मिळून आशीर्वाद देऊ द्यावा. पहिल्या सीते अवघाला द्यावा.
हा.
सीताबाई हे चव्हाणे सीताबाई हे चव्हाणे प्रेरणा का पेरण पेरण त्यांचं नावाने सोमनाथ त्यांचं नाव तांबेवाडीचे राहणार.
हा.
नान्नज म्हणूया. बरं असं देवा त्या वेळेला पेरण नान्नजला दिले म्हणून नान्नज त्यांचं गाव यावा.
हो.
पेरणचं गाव नान्नज आहे.
हा.
भावाचं नाव लिहिलं सोमनाथ त्यांचं नाव तांबेवाडीचे राहणार.
असं.
बहीण भावानं मिळून जोड नाव सांगून याच गजगादीला येऊन आईला मोठा आनंद वाटला आपला लेकीच्या लेकाच्या नावानं बहीण भावनाच्या नावानं पन्नास रुपये देणगी दिली देवा.
हा. बर.
अशा बहीण भावनाला आशीर्वाद पुण्या रीतीने द्यायचा त्या पहिल्या सती अवघाला.
असं. हा.
म्हणून त्या टायमाला म्हणून असा भक्तिमान राजाला द्यावा आणि धावा धावा विठाला द्यावा पाचव्या बिगा बिरा बाबा.
धाव धाव विठ्ठल देवा पाचशे बिडा पावा. धाव धावा धावा देवा नवसाला पावावा देवा. पुन्हा कुंभारानं मांडलं उभा राहिला जाग्याला. बरोबर. सुनीता हा तिकड तिकडचं नाव काय? ए सुनीता त्यांचं नाव जाधवराच्या दैव शिरमावलीनं ढाकण्याच्या लेकीनं तलाठी बरं का, तलाठी मॅडम, तलाठी मॅडम आहे त्या.
हा बर हा बर बर बर
म्हणून असा देवा जाधवराच्या सुनानं ढाकण्याच्या लेकीनं चव्वेचाळीस वर्ष झालं माझा बाप जत्रा करतोय.
हा बर असं बर बर
आनंद वाटला तलाठी मॅडमला.
बर
आणि देवा असंच माझ्या घरात पिढ्यान पिढीचा मान चालावा माझ्या बापाच्या घरात, म्हणून आनंद वाटला तलाठी मॅडमला, म्हणून शंभर रुपयाची देणगी.
हा
अशा तलाठी मॅडमला आशीर्वाद देऊ देवा, कन्या सुखी करा. कारभारी चला की जाऊया, भगवान बाबाला डोळ्यानं पाहूया. श्रीहरी चला की जाऊया, भगवान बाबाला डोळ्यानं पाहूया. कारभारी चला की जाऊया, भगवान बाबाला डोळ्यानं पाहूया. श्रीहरी चला की जाऊया, भगवान बाबाला डोळ्यानं पाहूया. श्रावणी आणि वेदिका त्यांचं नाव देवसा, हेच तांबेवाडीचे राहणार बाजीराव ढाकण्याच्या नातीने बहिणी बहिणी मिळून जोडणार सांगू याच गजगती मिळून शंभर रुपयाचा गंधर्व केला देवा.
बर हा असं
आणि जाग्यावरती खेळ का बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ का बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ का बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ का बया, जाग्यावरती खेळ. एवढ्या ओवीच्या रिंगणाला ऐकणाराची वळवळ, उठून जायची तळमळ, आणि जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ. लक्ष द्या होईला भक्ताच्या नावाला द्यावा.
हा
एच बापूराव त्यांचं नाव, तांबेवाडी त्यांचं गाव, एकरम भाऊच्या वाडक्या लेकानं पांघरघराच्या बाळानं हौस मोठी राजाला.
असं हो हा
पण आता काय माझी ओळखच नाही, मग पोरगा हाय होतं का नव्हतं जत्रत काय माहिती आता का आता कारण का बाप कारभार आहे म्हणून पोरांना तिकडे फिरून पोरांना मी पुढे मागे चालावा ना, चालतंय हळूहळू चालतंय.
असं बर बर हा
म्हणून असं देवा हौस मोठी राजाला माझा वडील कारभारी आहे तर देवा, आणि अशी सेवा माझ्या हातून मी घडावी, माझ्या वडिलाच्या हातून घडली तशीच माझ्या हातून मी घडावी म्हणून आनंद वाटला जीवाला.
बर हो हा
गजगादीला येऊन पण एकरम भाऊला शंभर रुपये कारभाऱ्याला सोबत नाही तर अशा भक्तिवान राजाला आशीर्वाद म्हणला भंडाऱ्या देवा.
असं का?
आनवी जानवी त्यांचं नाव आणि स्वराज त्यांचं नाव, तांबेवाडीचे राहणार.
असं
डोकऱ्याच्या बाळाने तिघजण बहीण भावंड मिळून नाव सांगून द्यावा.
हो
याच वरीच्या रिंगणाला शंभर पन्नास रुपयाची देणगी, पन्नास माझ्या नावावर पडते ते काय की शंभर रुपये होतो.
बर बर बर
तेच पन्नास रुपयाची देणगी दिली द्यावा बहीण भावंडाला आशीर्वाद पुण्या रीतीने द्यायचा.
हा
म्हणून त्या टायमाला अशा भक्तिवान राजाला एवढं सोन्याचं एवढं ए आबासाहेब त्यांचं नाव, बाबासाहेब त्यांचं नाव, सुनीता त्यांचं नाव, तांबेवाडीचे राहणार.
असं
धाकण्याच्या बाळाने तिघ जण बहीण भावंड मिळून कळतं मला बोलली हो.
बरोबर बरोबर
म्हणून अशा तिघा बहीण भावंडाने याच वीरदेवाचा आशीर्वाद घ्यावा म्हणून शंभर रुपयाची देणगी दिली द्यावा.
असं हा
कारण का होय चंद्रदेवाची आणि आमच्या वडिलाची बिरदेवाची शिकवण आहे.
बर बर बर
तो म्हणलं की ताक वळखायचं, हा तो म्हणलं की ताक वळखायचं. कारण का पहिले पावलीवर आणि चिवलीवर चलत होत.
हा
हा पावली दिली देवाला.
बर
पण स्मरणशक्ती टाईट होती बरं का दोघांची बी, आमच्या वडिलाची बी चंदूदेवाची बी शेवटपर्यंत. गेल्या वर्षी माझ्या शब्दाला मान देऊन चंदूदेवाने ओवी सुद्धा म्हणली.
हा
कारण का तेव्हा मूर्त निघून जाते पण कीर्त राहते. म्हणून असा तिघा बहीण भावंडाला जागेवर यावं लागतं. तिघा बहीण भावंडाला आशीर्वाद कुण्या रीतीला द्यायचा त्या वेळेला मेंढ्याबायाचं खातर, मेंढ्याबायाचं खातर, परशुराम आणि श्रीराम त्यांचं नाव, तांबेवाडी त्यांचं गाव.
हा असं
दत्तात्रेयच्या लेखानं कदमाच्या बोलानं देवा भगवान राजाला भाऊ मिळून दोन दोन नाव सांगून या गजगदीला येऊन शंभर रुपयाची देणगी दिली कदमाच्या भावाला.
हो हा हा
ज्योतिबाला ज्योतिबाला मला बाई कायाचं ज्योतिबाला, ज्योतिबाला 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 मला बाई कायाचं ज्योतिबाला, ज्योतिबाला गेल्यावर घेतात काय मुलाला कबऱ्याचा नाटला होय. अरे ज्योतिबाला ज्योतिबाला मला बाई गायाचं ज्योतिबाला, अन ज्योतिबाला ज्योतिबाला चला भाऊ आता ज्योतिबाला. अन भरमरुसे बोलत से राम कथा पांडवा सुमयारन मांडल उभं राहिल्या जाग्याला. ए दैवशाला त्यांचं नाव आष्ट्याच्या राहणार.
बर
दैवशाला आष्ट्याच्या दुसरं राधाबाई त्यांचं नाव सावळेश्वर त्यांचं गाव द्यावा.
बर
आणि ननंद भाऊ जाया दोघींनी आनंद वाटला जीवाला.
हा
माय म्हणले अशा बिरदेवाचा आशीर्वाद ननंद भाऊजायांनी घ्यावा म्हणून शेवटापर्यंत अशीच ननंद भाऊजाची जोडी आनंदात गोडी राहील.
बर राहा बर बर बर
म्हणून अशा ननंद भाऊजांनी पन्नास रुपये देणगी दिली. यांना आशीर्वाद पुण्या रीतीने द्यायचा त्या पहिल्या संध्यावाला देवा.
हा
कोण्या रीतीने द्यायचा देवा.
म्हणून त्या भक्तिवान राजाला द्यावा.
हा
हर हर महादेव संभान काशी विश्वनाथ गंगा. हर हर महादेव संभान काशी विश्वनाथ गंगा. काशी विश्वनाथ गंगा. काशी विश्वनाथ गंगा. ए, हाती लावण्याची पिंडी भुंग्या त्याला हाती लावण्याची पिंडी भुंग्या त्याला नंदिनी त्यांचं नाव देवा, तन्मय त्यांचं नाव देवा. हेच तांबेवाडी त्यांचं गाव.
हा
डुकऱ्याच्या बाळाने बहीण भावांना मिळून जोडणार सांगून आणि अशा देवा भक्तिवान राजानं आनंद वाटला जीवाला बहीण भावंडाच्या नावाला.
बर हा
कारण का बहिणी बहीण भावाचं नातं अतूट आहे या जगामध्ये देवा.
हा
म्हणून आनंद वाटला जीवाला बहीण भावंडाच्या नावाला शंभर रुपयाची देणगी दिली आहे. अशा बहीण भावंडाला आशीर्वाद पुण्या रीतीने द्यायचा त्या वेळाला तीन चाकाची मोटार गाडीने बाळू मामाला निघाली जोड. तीन चाकाची रिक्षा गाडीने बाळू मामाला निघाली जोड. तीन चाकाची रिक्षा गाडीने बाळू मामाला निघाली जोड. तीन चाकाची रिक्षा गाडीने बाळू मामाला निघाली जोड. आजमापुराला जाईन, जीवन भंडारा घेईन, बाळू मामाला वाहीन, बाळाला वाहीन. चला.
तीन चाकाची रिक्षा गाडी बाळू मामाला निघाली. तीन चाकाची रिक्षा गाडी बाळू मामाला निघाली.